मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मन. मंडळी, एखाद्या मुलाने, अधिकाराने किंवा एखाद्या व्यक्तीने इतरांपेक्षा थोडं जरी वेगळं काम केलं तर त्याचं वेगळेपण सिद्ध होते आणि त्याचं वेगळेपण हे त्याची एक विशेषता असते. आणि मग अशीच काही विशेषता आणि वेगळेपण जो कोणी व्यक्ती करत असेल तर तो खरंच सत्कारास पात्र असते, अभिनंदनास पात्र असते. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या तालुक्याचे एक तहसीलदार संतोष काकडे यांच्या बाबतीतली एक बातमी मला काल एका वृत्तपत्रामध्ये वाचायला मिळाली आणि त्यामुळे निश्चितच त्यांच्याप्रती बोलावं असं माझं मत झालं. आणि काय वेगळेपण या व्यक्तीचं आहे, काय वेगळेपण आहे या अधिकाऱ्याचं, हे तुमच्यापर्यंत गेलं पाहिजे, समजलं पाहिजे, सांगितलं गेलं पाहिजे असं मला कालपासून वाटते. खरं म्हणजे तहसीलदार नावाची जी व्यक्ती किंवा ज्या नावाचा अधिकारी हा महसूल गोळा करणारा अधिकारी आहे, महसूल गोळा करणारा आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी असे महसूल गोळा करणारे उत्कृष्ट अधिकारी, प्रामाणिक अधिकारी असतात त्यांच्या भरवशावर राज्याची, देशाची तिजोरी भरल्या जाते आणि त्या तिजोरीतून मग नंतर तुमच्या आमच्या विकासाची कामे ही होत असतात. म्हणून त्यासाठी जे काही महसूल जमा करणारी मंडळी आहे ही खऱ्या अर्थानं प्रामाणिक असली पाहिजे. आणि असं प्रामाणिकपण मला किंवा एक वेगळंपण या चिखलीच्या संतोष काकडे नावाच्या अधिकाऱ्यांमध्ये दिसलं. संतोष काकडेंच्या बाबतीत सांगायचं म्हणजे की चिखली तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं कुठंच रेती घाट नाही. मग रेती घाट नाही तर या तालुक्यामध्ये रेतीची वाहतूक होते आहे, अवैध वाहतूक होते आहे. नद्या नाल्यामधून खड्डे पाडून उत्खनन करून या परिसरातील व्या जे बिल्डर आहेत ते बिल्डिंगचा आणि बांधकामाचा व्यवसाय करतात आणि त्यासाठी म्हणून त्यांना लागणारी रेती ही स्थानिक नद्या नाल्यांमधून ते काढतात. आणि हे विचार जर केलं तर हे आहे खऱ्या अर्थानं शासनाचं गौण खनिज. आणि या गौण खनिजाची तस्करी करताना किंवा ते उत्खनन करताना त्याची रीतसर परवानगी घेणे हे अत्यंत गरजेचं असते. परंतु रीतसर परवानगी मिळत नाही आणि परवानगी मिळत नाही म्हणजे मग कामं होणार नाहीत आणि कामं नाही झाले तर आपल्या विकास कामं कसे होतील असं अनेकांना वाटत असताना काही रेती तस्कर आपल्या भागामध्ये असणाऱ्या नदी नाल्यामधून मोठ्या प्रमाणात गौण खनिजाची उत्खनन करतात, चोऱ्या करतात.
आणि अलीकडे शासनाने या गौण खनिजावर विशेष असा भर दिलेला आहे की गौण खनिज चोरी हा गंभीर गुन्हा आहे. एक ट्रॉली जर रेती जर पकडल्या गेली अवैध तर त्याला एक ते सव्वा लाखपर्यंत रुपयापर्यंतचा दंड हा महसूल विभागाने ठरवलेला आहे. तर असं असताना या चिखली तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात रेतीची अवैध तस्करी नद्या नाल्यांमधून होत होती. मग महसूल अधिकारी म्हटल्यावर ती संपूर्ण जबाबदारी, ती अवैध व्यवसाय रोखण्याची जबाबदारी ही सामान्यपणे तहसीलदारावर येणार. मग अशा वेळेस संतोष काकडे नावाचा या तहसीलदाराने अल्पशा मनुष्यबळावर, खरं म्हणजे आता महसूलमध्ये बरेचसे कर्मचारीच नाहीत, अल्पसं मनुष्यबळ त्या तहसीलदाराच्या सोबत आहे. आणि असं असताना या रेती तस्करांशी सामना करणं म्हणजे अत्यंत जीवन संघर्ष करण्यासारखं आहे. पण तो संघर्ष सातत्याने या व्यक्तीने केल्यावर या व्यक्तीने जवळपास वर्षाकाठी मोठ्या प्रमाणात दंड या अवैध रेती तस्कराकडून केलेला आहे. आणि ती रक्कम जर विचार केली तर एक कोटी पंच्याऐंशी हजार सोळा रुपये एवढा दंड या व्यक्तीने वर्षभरात गोळा केलेला आहे. आणि काही या बाबतीतले काही प्रकरणं न्यायालयात प्रलंबित आहेत, काहींनी अपील केलेलं आहे तहसीलदाराच्या आदेशाला, तर त्यामुळे सुद्धा जवळपास वीस लाख शहात्तर हजार आठशे रुपये दंड हा प्रलंबित आहे. म्हणजे वीस लाख आणि एक कोटी म्हणजे एक कोटी वीस लाख शहात्तर हजार रुपयापर्यंतचा दंड या व्यक्तीने, या अधिकाऱ्याने आपल्या तालुक्यामध्ये महसूल अधिकारी म्हणून गोळा करून शासन तिजोरीत भरलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक रेती घाट मंडळी संग्रामपूर तालुक्यामध्ये आहेत, जळगाव तालुक्यामध्ये आहेत. आणि या दोन्ही तालुक्यातील महसूल अधिकाऱ्यांनी रेती तस्करी रोखण्यासाठी म्हणून विविध पथकं तयार केलेले आहेत. दिवस रात्र डोळ्यात तेल घालून आम्ही काम करतो असं सांगतायत, पण परिस्थिती वेगळी आहे मंडळी. राजरोस रेती तस्कर दिवसा ढवळ्या नद्या नाल्यांना उत्खनन करून बोळखं करतायत आणि कुठलाही महसूल अधिकारी या बाबतीत पाहिजे तेवढी इमानदारी या प्रकरणामध्ये दाखवत नाही. उलट रेती तस्करी करणाऱ्यांची साठे लोटे या महसूल अधिकाऱ्यांचे असल्याच्या अनेक बातम्या आणि पुरावे तुम्ही आम्ही रोज बघतो, पाहतो, ऐकतो. तर असं असताना चिखलीच्या संतोष काकडे यांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे संतोष काकडे यांनी केलेली ही कारवाई, ही धाडसी केलेली कारवाई हे निश्चितच अभिनंदनीय आहे. मी तर असं म्हणेल की सध्याचे जे महसूल मंत्री आहेत चंद्रकांत बावनकुळे यांनी या संतोष काकड या तहसीलदाराचा मुंबईमध्ये जाऊन त्यांच्या दालनामध्ये सत्कार केला पाहिजे असं मला वाटते. कारण खरंच इतरांपेक्षा असणारे वेगळेपण, आणि रेती तस्करीसारखा हा धंदा रोखणं यासाठी म्हणून त्यांचं असलेलं धाडस आणि त्या धाडसातून त्यांनी भेटले भरलेली सरकारी तिजोरी, त्यामुळे निश्चितच संतोष काकडे हे इतरांच्या तुलनेत एक वेगळं व्यक्तिमत्व महसूल अधिकाऱ्यामध्ये मला दिसते आणि त्यामुळे अशा महसूल अधिकारी सत्कार हा मंत्रालय स्तरावर व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.